नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या Organic Kattaवर मनापासून स्वागत करते. आता शेती म्हटलं की वेगवेगळ्या समस्या आल्याच, मग त्याच्यामध्ये कधी किडींचा प्रादुर्भाव होतो, कधी वेगवेगळे रोग पडतात, तर कधी गारपीट, कधी पाऊस, वादळ या सगळ्या गोष्टी आहेतच. पण आता नव्याने समस्या आली ती वन्य प्राण्यांची. त्यामध्ये मग काळविटं असतील, रानगवे असतील, यासारख्या प्राण्यांचा समावेश होतो. परंतु या सोबतच रानडुकरांचा हा आपल्या शेतामध्ये खूप मोठा प्रादुर्भाव होत आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की दिवसभर शेतामध्ये काम करायचं आणि रात्री या रानडुकरांमुळे शेताला पहारा द्यायचा. ही रानडुकरं खातात कमी आणि शेताचं नुकसान जास्त करतात, कारण पिकाच्या खाली जमिनीमध्ये ज्या काही किडी असतात, ज्या काही अळ्या असतात, जमिनीखाली येणारं जे काही पीक आहे ते उकरून ते पूर्ण पीक नष्ट करतात. त्यामुळं गुजरात सरकारनं या डुकरांपासून संरक्षण मिळवण्यासाठी शेतकुंपण योजना आखली आहे. तर मंडळी, त्यामुळेच आपण आज इथं आपल्या कट्ट्यावरती या रानडुकरांपासून आपल्या शेताचं संरक्षण कसं करायचं हे वेगवेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. तर आदिवासी समुदायांमध्ये या रानडुकरांपासून संरक्षण मिळवण्यासाठी काही पद्धती वापरल्या जातात. त्यामुळं तिथं घेतल्या जाणाऱ्या पिकांवरती रानडुकरांचा होणारा जो काही हल्ला आहे हा कमी पाहायला मिळतो. तर त्या पद्धतींमध्ये शेताच्या चारही बाजूंनी वापरल्या जाणाऱ्या साड्या या कुंपणासारख्या लावणं, त्यानंतर डुकरांना भीती दाखवण्यासाठी कुत्र्यांचा वापर करणं, काटेरी कुंपण वापरणं, त्यानंतर पाण्यामध्ये जे काही आपलं तिखट येतं, मिरची येते, मिरची पावडर येते, ती मिरची पावडर मिसळून ते पाणी कुंपणावरती शिंपडणं, शेतामध्ये गोवऱ्या जाळणं यासारख्या उपाययोजना केल्या जातात. तर या उपाययोजना आपण आपल्या शेतामध्ये करून देखील या रानडुकरांपासून संरक्षण मिळवू शकतो. या आदिवासी भागांमध्ये वापरल्या जाणाऱ्या या ज्या काही पारंपरिक पद्धती आहेत, या पारंपरिक पद्धतींमुळे आपण 65 ते 70% या रानडुकरांमुळे होणारं नुकसान हे कमी करू शकतो. आता मंडळी, ICAR म्हणजेच Indian Council of Agriculture Research ने काही पद्धती सुचवलेल्या आहेत. तर या पद्धतींचा वापर करून या रानडुकरांचं संरक्षण कसं करायचं हे आता आपण इथं थोडक्यामध्ये बघूया. आता आपण भुईमुगाची जर लागवड करणार असू तर या भुईमुगाच्या शेताच्या चारही बाजूंनी आपल्याला 4 ते 5 ओळींमध्ये करडई पिकाची लागवड करायची आहे. आता या करडई पिकाची लागवड करत असताना ती थोडीशी दाट असावी, कारण की या करडईचं पीक हे काटेरी असतं आणि या काटेरी असल्यामुळं तिथं डुकरं कमी येतात. तसंच या करडई पिकाचा जो काही गंध आहे, जो काही वास आहे, हा भुईमुग पिकापेक्षा उग्र असतो आणि हा जो काही वास आहे हा डुकरांचा नावडता वास आहे. त्यामुळं या करडई पिकामुळं आपल्या भुईमुग पिकामध्ये रानडुकरं येत नाही किंवा तिथं रानडुकरं त्या शेतापासून दूर पळतात. त्यानंतर जो काही दुसरा उपाय आहे तो म्हणजे मका आणि ज्वारीचं जर पीक आपण घेत असू तर या पिकाच्या चारही बाजूंनी आपल्याला जसं आपण करडई 4 ते 5 ओळींमध्ये लावली तसंच आपल्याला इथं एरंडी पीक लावायचं आहे. आता हे एरंडी पीक आपल्याला 4 ते 5 ओळींमध्ये लावायचं आहे, कारण एरंडीचा जो काही वास आहे, एरंडीचा जो काही गंध आहे तो अतिशय उग्र असतो आणि हा वास या डुकरांचा नावडता वास आहे. त्यामुळं डुकरं आपल्या ज्वारी पिकावरती आणि मका पिकावरती हल्ला करत नाही. आता हे एरंडीची लागवड करत असताना आपल्या शेताच्या चारही बाजूनी 4 ते 5 ओळींमध्ये लावायची आहे.
शिवाय या एरंडीची लागवड केल्यामुळे आपल्याला अतिरिक्त उत्पादन मिळतं आणि एकदा की लागवड केली की आपल्याला वर्षभर त्याच्यापासून उत्पादन घेता येतं. त्यामुळे मंडळी एरंडीची लागवड करून या रानडुकरापासून जवळपास आपल्याला 75 ते 90% रानडुकरांपासून होणारं नुकसान कमी करता येतं. त्यानंतर जो काही पुढचा उपाय आहे तो म्हणजे नारळाच्या दोऱ्यांचा वापर करणं, ज्याला की आपण काथ्या असं म्हणतो. तर आता ह्या जे काही काथ्या आहे हा काथ्या आपल्याला शेताच्या चारही बाजूनी 3 ओळीमध्ये लावायचा आहे. त्यामध्ये ज्या काही 2 ओळी आहेत त्या 2 ओळींमध्ये लाकडी खांब हे लावलेले असतात. आता हा जो काही काथ्या आहे हा आपल्याला सल्फर म्हणजे गंधक आणि तेल याच्यामध्ये बुडवून आणि मग तिथं लावायचा आहे. आता जेव्हा रानडुक्कर आपल्या शेतामध्ये शिरतं तेव्हा ते जमिनीवरती चाचपडत पृष्ठभागाचा वास घेत आपल्या शेतामध्ये शिरत असतं. आता ते शिरताना या गंधकाचा वास आल्यामुळं ते तिथून पळ काढतं, ते वास त्याच्या नाकामध्ये गेल्यामुळे त्याला त्रास व्हायला लागतो आणि तिथून ते पळ काढतं. त्यामुळं आपण या काथ्याचा वापर करून रानडुकरांपासून होणारं नुकसान 60 ते 80% कमी करू शकतो. जैवध्वनीशास्त्र हा रानडुकरांपासून संरक्षण करण्यासाठीचा अतिशय चांगला आणि अतिशय प्रभावशाली उपाय नेहमी सांगितला जातो. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे, रानडुकरं घाबरतील अशा प्राण्यांचे आवाज आपल्याला रेकॉर्ड करायचे आहेत आणि हे आवाज आपल्याला रात्रीच्या वेळी शेतामध्ये लावून द्यायचे आहेत. आता हे लावून देत असताना त्याचा आवाज हा मोठा ठेवायचा आहे, आपल्या कानांना ऐकायला त्रास होईल एवढा त्याचा आवाज ठेवायचा आहे, कारण की रानडुकरांची जी काही ऐकण्याची क्षमता आहे ही कमी असते. आणि मग ज्यावेळेस रानडुकरं आपल्या शेताकडे येण्याचा प्रयत्न करत असतात तर तेव्हा शेतामध्ये दुसरे वन्य प्राणी आहेत अशी त्यांची समजूत होते आणि मग ती तिथून पळ काढतात. त्यामुळे आपल्याला ह्या वन्य प्राण्यांचे आवाज रेकॉर्ड करून शेतामध्ये लावायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये काही शेतकरी बांधवांनी आपल्या शेतावरती अजून वेगवेगळे जुगाड केलेले आहेत, जेणेकरून तिथं ध्वनी निर्माण होईल आणि रानडुकरं तिथून पळ काढतील. मग आता आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे, एक छोटी पवनचक्की आपण घेऊ शकतो. या पवनचक्कीच्या एका पात्याला एखादा लोखंडी खिळा किंवा मग लोखंडी पट्टी एखाद्या चेनच्या साहाय्याने ही जोडून घ्यायची आहे आणि मग ती लोखंडी पट्टी आहे किंवा लोखंडी खिळा आहे हा दुसऱ्या पृष्ठभागावरती सतत आपटला जाऊन तिथं ध्वनी निर्माण होतो. मग जो काही दुसरा पृष्ठभाग आहे तो घरामध्ये वापरला जाणारा मोठं ताट किंवा परात ही देखील आपण वापरू शकतो. तर मंडळी ही पवनचक्की आपल्या शेतामध्ये लावत असताना ती थोडीशी उंचीवर लावायची आहे, कारण की वाऱ्यामुळे ती कायम फिरत राहून त्याचा आवाज हा नेहमी तिथं निर्माण होत राहील. तर या ध्वनी निर्माण करण्याच्या पद्धतीमुळे जवळपास या रानडुकरांमुळे होणारं नुकसान 92% कमी करता येतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपला वापर करायचा आहे तो म्हणजे सगळ्यात सोप्या पद्धतीचा आणि सगळ्यात स्वस्त पद्धतीचा, तो म्हणजे मानवी केसांचा वापर करणं. मानवी केस आपल्याला घेऊन ती बारीक करून शेताच्या चारही बाजूंनी बांधावरती टाकायची आहेत.
आता ज्यावेळेस रानडुक्कर शेतामध्ये जमिनीवरती चाचपड देतं तेव्हा ते श्वास घेत असताना ही जी काही केस आहेत त्याच्या नाकामध्ये जातात आणि नाकामध्ये गेल्यानंतर ती श्वासनलिकेमध्ये जातात आणि श्वासनलिकेमध्ये गेल्यानंतर त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो आणि तिथून ती पळ काढतात. तर हा देखील अतिशय प्रभावशाली उपाय नेहमी सांगितला जातो. त्यानंतर काही शेतकरी बांधवांनी स्वतः शेतावरती केलेला जुगाड आपण इथं पाहूया. तर त्यासाठी आपल्याला जे काही बारदाना मिळतं, जे काही बारदाना पोतं मिळतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला वाळलेल्या लाल मिरच्या ह्या पसरून टाकायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला काळं तेल त्याच्यावरती पसरून द्यायचं आहे. त्यानंतर एक लोखंडी सळई किंवा एखादं जे काही लोखंडी पाईप आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. या लोखंडी सळईच्या टोकाला आपल्याला हे जे काही बारदाना आहे हे गुंडाळून तारेच्या साहाय्याने पॅक बांधून घ्यायचं आहे. आता हे बारदाना घेत असताना आपल्याला ते थोडंसं ओलं असावं याची काळजी घ्यायची आहे, कारण ते पेटवल्यानंतर जास्त वेळ धुपत राहील आणि जास्त वेळ तिथं धूर निर्माण होईल. आता हे तारेने पक्क बांधल्यानंतर त्याला आपल्याला पेटवून द्यायचं आहे. साधारणपणे 3 ते 4 दिवस याचा प्रभाव आपल्या शेतामध्ये पाहायला मिळतो आणि मग जो काही धूर निर्माण होतो या धुरामुळे हे रानडुकरं तिथून पळ काढतात. आता मंडळी, हा उपाय करत असताना आपल्याला आपली जी काही पाळीव जनावरं आहेत यांची काळजी घ्यायची आहे. त्यांना असा उपाय केलेल्या शेताच्या ठिकाणी फिरकू द्यायचं नाहीये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा उपाय आहे तो म्हणजे माइल्ड शॉक देणं, ज्याला की झटका किंवा करंट देणं असं म्हणतात. तर मार्केटमध्ये अशी काही करंट किंवा झटका मशीन ज्याला म्हणतात तर ही देखील उपलब्ध आहे. साधारणपणे 9,500 ते 10,000 पासून यांच्या किमती या आहेत. तर ते देखील आपण घेऊन आपल्या शेतामध्ये बसून या वन्य प्राण्यांपासून, या रानडुकरांपासून कायमचं संरक्षण मिळवू शकतो. कारण एकदा की ते लावलं की दुसऱ्या कुठल्याही उपाययोजना करायची गरज पडत नाही. या झटका मशीनमुळं जे काही रानडुकरं असतील किंवा वन्य प्राणी असतील ही मरत नाहीत, त्यांना झटका लागून तिथं बजरही वाजतो. आजकालच्या ज्या काही मशीन आहेत झटका मशीन, त्याच्यामध्ये बरेच मॉडिफिकेशन केलेले आहेत. पहिल्या ज्या काही जुन्या मशीन होत्या त्याच्यामध्ये कधी कधी करंट लागून मानवाला किंवा मग पाळीव प्राण्यांना करंट लागून ते देखील मरण्याच्या घटना आपण ऐकल्या आहेत. परंतु आताच्या ज्या काही मॉडिफिकेशन केलेल्या मशीन आहे त्याच्यामध्ये माइल्ड झटका लागतो आणि तिथं बजरही वाजतो आणि बजर वाजल्यामुळे ती रानडुकरं किंवा जे काही वन्य प्राणी आहे ते तिथून पळ काढतात. तर सगळ्याच शेतकरी बांधवांना हे आर्थिकदृष्ट्या परवडेलच असं नाही. तर मग त्यासाठी आपण याआधी ज्या काही पद्धती पाहिल्या आहेत त्या पद्धतींचा वापर करून नक्कीच या रानडुकरांपासून संरक्षण मिळवू शकतो. तर मंडळी, आपल्या शेतामध्ये या रानडुकरांचा किती प्रमाणामध्ये त्रास आहे, आपल्या शेताचं क्षेत्र किती आहे, पीक कोणतं आहे, यानुसार आपल्याला कोणती पद्धत ही योग्य आहे ही निवडायची आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करून रानडुकरांपासून होणारं नुकसान टाळू शकतो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.